तर मग आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन उपवासाची थाळी. तुम्ही पाहू शकता आपण इथे हे सर्व पदार्थ या एकाच व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे पहा, आपण इथे सुरुवातीला साबुदाणा करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक कप एवढा साबुदाणा भिजलेला बाजूला काढून घेतलेला आहे. त्यासाठी मी इथे दोन उकडून घेतलेले बटाटे घेतलेले आहेत आणि अर्धा कप एवढे शेंगादाणे, वन टी बी एस पी मीठ आणि मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तर आपण इथे सुरुवातीला तेल टाकून घेतलेलं आहे. मी इथे शेंगादाण्याचं तेल वापरलेलं आहे. आपण इथे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, ते थोडेसे शॅलो फ्राय करून घेऊया. टेस्ट खूप छान अशी येते. किंवा मग तुम्ही इथे डायरेक्ट बटाट्याचे असे पातळ काप करून घेतले तरीही चालतील. तुम्ही हे उकडलेले बटाटे शॅलो फ्राय नाही केले तरीही चालतील, पण टेस्ट खूप छान येते म्हणून मी हे थोडेसे शॅलो फ्राय करून घेणार आहे. आणि शॅलो फ्राय करता वेळेस त्यामध्ये थोडंसं, अगदी थोडंसं मीठ ॲड करणार आहे. राहिलेलं मीठ आपण नंतर साबुदाणा ॲड केला की मग ॲड करून घेणार आहोत. पहा, अगदी दोन मिनिटानंतर आपण त्यामध्ये लगेच साबुदाणा ॲड करून घेणार आहोत. आणि मी इथे कच्चे शेंगादाणे भाजून घेतलेले नाही, त्यामध्ये हिरवी मिरची आणि अगदी थोडंसं मीठ टाकून मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे खूप जास्त बारीकही कूट केलेला नाही. तुम्ही इथे हिरवी मिरची कट करून टाकली तरीही चालेल. इथे राहिलेलं मीठही ॲड करून घेऊया. आणि आपल्याला इथे अगदी हलक्या हाताने असा साबुदाणा मिक्स करायचा आहे. तर आपण हा साबुदाणा रात्री भिजत घातलेला असल्यामुळे खूप छान असा भिजला गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर हे पहा, अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये आपला साबुदाणा इथे रेडी झालेला आहे. तुमचा साबुदाणा खूप जास्त क्वांटिटीत असला तर तुम्हाला खूप जास्त वेळही लागू शकतो आणि तुमची कढाई किती किंवा छोटी किंवा मोठी आहे त्यावरही अवलंबून आहे. तर हे पहा, मला इथे अगदी पाच ते सात मिनिटं लागलेली आहेत. तर हे पहा, किती असा मोकळा सुटसुटीत आपला साबुदाणा तयार झालेला आहे. आपण उपवासाची चपाती बनवण्यासाठी काही साहित्य घेणार आहोत. त्यामध्ये मी अर्धा कप एवढी वरई घेणार आहे. वरईला तुम्ही बगरई म्हणता, वरई म्हणता. तर हे पहा, त्यानंतर अर्धा कप एवढा साबुदाणा. इथे साबुदाणा थोडाफार जास्त घेतला तरीही चालेल. एक कप साबुदाणा आणि अर्धा कप वरई घेतली तरीही चालेल. तर हे पहा, मी इथे अर्धा कप वरई घेतलेली आहे आणि अर्धा कप साबुदाणा. तर हे आपण छान असं भाजून घेऊया. तर आपण सुरुवातीला साबुदाणा भाजून घेणार आहोत. खूप जास्त डाग वगैरे पडू द्यायचे नाही आहेत. मीडियम गॅसवर आपल्याला फक्त साबुदाण्यामधील मॉइश्चर काढून घ्यायचा आहे. पहा, आपला इथे साबुदाणा छान असा भाजून झालेला आहे. आपण इथे भगर भाजून घेणार आहोत. आपल्याला भगरही खूप जास्त भाजून घ्यायची नाही आहे, फक्त भगरीमधलंही आपल्याला मॉइश्चर काढून घ्यायचं आहे. सतत अशी हलवत ठेवून आपल्याला भगर छान भाजून घ्यायची आहे. आपली इथे भगरही छान भाजून झालेली आहे. तर हे पहा, शाबून ते छान असं थंड झालेलं आहे. आपण मिक्सरला बारीक असं फिरून घेऊया. आपण इथे वरई आणि साबुदाणा छान असं मिक्सरला फिरून घेतलेला आहे. तर तो एक कप एवढं पीठ भरलेलं आहे. आपण रेग्युलर जी चाळणी वापरतो त्या चाळणीने चाळून घेतलेला आहे. त्याच कपाने आपण इथे दोन बटाटे, अगदी आपलं जेवढं पीठ असेल तेवढं त्याला बटाटेही किसून घ्यायचे आहेत. मी इथे उकडलेले दोन बटाटे किसून घेतलेले आहेत. त्यानंतर चवीनुसार हिरवी मिरची, तुम्ही इथे लाल तिखटही वापरू शकता आणि त्यामध्ये थोडंसं मीठही घेतलेलं आहे. तर आपण हे छान असं मळून घेऊया. सुरुवातीला मळताना आपल्याला हे फक्त बटाट्यामध्ये मळून घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे. तर आपण हे मिश्रण सुरुवातीला छान असं मळून ठेवलं की बाकीचा स्वयंपाक करेपर्यंत आपला साबुदाणा छान फुलल्या जातो. तर आपल्याला इथे अगदी थोडं थोडं असं पाणी ॲड करत जायचं आहे. तुमचं पीठ जर खूप जास्त असं ठोसर वगैरे राहिलं तर तुम्हाला पाणी इथे जास्त लागू शकतं. हे पहा, मी इथे अगदी छान असा मऊसूत गोळा तयार करून ठेवलेला आहे. आपण हा गोळा अगदी फिट्टा असा झाकून ठेवायचा आहे, कमीत कमी दहा मिनटं आणि जास्तीत जास्त अर्धा तास. तर आपण त्याच कढाईमध्ये भगरीचा भातही करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, अगदी दोन ते तीन चमचे एवढं. तर मी इथे तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये हिरवी मिरची टाकून घेणार आहे. तुम्ही इथे कच्चा बटाटाही वापरू शकता. सुरुवातीला कच्चा बटाटा फ्राय करून घ्यायचा आणि त्यानंतर हिरवी मिरची ॲड करायची. तर तुम्ही लाल तिखटही इथे ॲड करू शकता. हे पहा, आपली इथे हिरवी मिरची छान फ्राय झालेली आहे. तुम्ही इथे जिरे उपवासाला चालत असतील तर तेही वापरू शकता. तर मी इथे हिरवी मिरची फ्राय झाल्यानंतर मी इथे अर्धा कप एवढी भगर घेतलेली आहे. त्यासाठी मी दोन कप पाणी ॲड करत आहे. हे पहा आपण त्या तर हे पहा, ह्या मिश्रणाला चांगली उकळी येते तोपर्यंत आपण हे तांदूळ छान असे दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. हे पहा, आपल्या इथे पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये मी भगर ॲड करून घेणार आहे. भगरीमध्ये कधी कधी खडेही असतात, त्यामुळे भगर आपण इथे छान अशी घोळून धुवून घ्यायची आहे. इथे भगरीचा भात साईडला ठेवून देऊया आणि बटाट्याची भाजी करून घेऊया. भगरीचा भातही अगदी छान असा शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. थंड झाला की तो आणखी छान असा मोकळा मोकळा होतो. हे पहा, आपण इथे बटाट्याची भाजी करून घेत आहोत. त्यासाठी मी इथे थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्ही इथे उपवासाला जिरे खात असाल तर जिऱ्याची फोडणी देऊ शकता. मी इथे हिरवी मिरची आणि मीठ थोडंसं असं कुटून घेतलेलं आहे, ते ॲड करत आहे. मिरची इथे अगदी थोडीशी परतवून घ्यायची आहे.
तर हे पहा, मिरची इथे थोडीशी परतली गेलेली आहे. त्यानंतर मी इथे कट करून घे शिजून कट करून घेतलेले बटाटे ॲड करत आहे. त्यानंतर एक चमचाभर भाजलेल्या दाण्याचा कूट, तो पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर हे पहा, आपली इथे बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. आपण इथे थोडंसं लिंबू पिळून घेऊया, अगदी चार ते पाच थेंब. तुम्ही कोथिंबीर खात असाल तर शेवटी थोडीशी कोथिंबीर ॲड केली तरीही चालेल. तर हे पहा, आपली इथे बटाट्याची उपवासाची भाजी तयार आहे. इथे आमटी बनवण्यासाठी मी इथे अर्धा कप एवढे भाजलेले शेंगदाणे सालं काढून घेतलेले आहे. त्यानंतर एक चमचा भरून दही घ्यायचं आहे. दही खूप जास्त असं आंबट घ्यायचं नाही आहे. थोडंसं पाणी ॲड करून मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आपण इथे मिक्सरला छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये हिरवी मिरची ॲड करून घेऊ शकता. आपण सुरुवातीला थोडंसं तेल ॲड करून घेऊया. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट, तुम्ही इथे लाल तिखटही खात असाल तर वापरू शकता. त्यानंतर त्यामध्ये एक बटाटा मॅश करून घेतलेला थोडंसं मिक्स करून घेऊया. मिरची आपली इथे छान फ्राय झालेली आहे. आपण वाटून घेतलेलं मिश्रण ॲड करूया. तर हे पहा, आपण इथे आमटी छान अशी कडाला टाकून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे उकडलेल्या बटाट्याऐवजी सुरुवातीला कच्चा बटाटा तळून घेऊनही, मिरची आणि बटाटा छान फ्राय करून घेऊनही अशा प्रकारे वाटण टाकून आमटी तयार करून घेऊ शकता. तर आपण इथे सुरुवातीला थोडीशी पातळ केलेली आहे. थंड झाली की ती थोडीशी घट्ट होती. तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती घट्ट किंवा किती पातळ हवी त्यानुसार ॲडजस्ट करायचे आहे. तर आपण या आमटीला छान अशी उकळी काढून घेऊया. आपण इथे उपवासाची चपाती तयार करून घेऊया. आपण ते पीठ भाजून घेतलं होतं, त्यामधील मी इथे थोडंसं पीठ काढून ठेवलं होतं. तर अशा प्रकारे थोडासा गोळा तोडून घ्यायचा आहे. तुम्हाला चपाती किती छोटी किंवा किती मोठी करायची त्यावर अवलंबून आहे. पिठामध्ये डीप करून घ्यायचा आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. यामध्ये थोडासा साबुदाणा असल्यामुळे आपली चपाती साईडला थोडेसे क्रॅक जातील. तर हे पहा, ही चपाती खूप जास्त अशी पातळ नसते, अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. हे पहा, मी इथे अगदी छोट्या छोट्या अशा चपात्या लाटून घेतलेल्या आहेत. आपण ही चपाती भाजून घेऊया. पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आपण चपाती टाकून घेऊया. पहा, आपली चपाती इथे छान अशी टम्म फुगलेली आहे. अशाच प्रकारे आपण आणखी चपात्या तयार करून घेऊया. आपला स्वयंपाक तयार आहे. आपण इथे ताट रेडी करून घेऊया. त्यासाठी मी इथे साबुदाणा ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे दही ठेवून घेऊया, बटाट्याची भाजी, भगरीचा भात. त्यानंतर आपण इथे शेंगदाण्याची आमटी केलेली आहे, ती आमटी, त्यानंतर उपवासाची चपाती. दह्यावर अगदी थोडंसं असं लाल तिखट टाकून घेऊया. गोडाचा पदार्थ म्हणून इथे लाडू ठेवून घेऊया. तीन ते चार इथे आपण ओली खारीक ठेवून घेऊया. तर हे पहा, आपलं इथे उपवासाचं ताट तयार आहे. तुम्हाला ही उपवासाची थाळी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा.